लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पहिला टप्पा लवकरच वाटप सुरू होणार. बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात थेट पैसे जमा केले जाणार. नेमके कोणत्या जिल्ह्यात सर्व काही याद्या आलेल्या आहेत, त्याकरिता आता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. पहिला टप्पा आता लवकरच सुरू होणार असून जुलैचा हप्ता व लगेच रक्षाबंधन भेट पण एक हजार पाचशे रुपये, टोटल तीन हजार रुपये लाडक्या बहिणींना मिळवता येणार. मात्र त्यासाठी काही कामे अर्जंट करण्याच्या सरकारच्या सूचना जाहीर झालेल्या आहेत. सर्व काही आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळेल. त्यासाठी फक्त आणि फक्त दोन मिनिटे वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाची अपडेट रोजच्या रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते देखील बघायला मिळणार आहे. कारण सर्वात आधी चौदा जिल्ह्यात हप्ता वाटप सरकार करणार आहे व ज्यांचं नाव पहिल्या यादीत येईल अशा बहिणींना जास्त रक्कम सरकारकडून मिळणार आहे. मग पहिल्या यादीत नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो, जेणेकरून तुम्हाला पण जास्त रक्कम मिळेल. त्यासाठी फक्त आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर चला सविस्तर बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. आता एक दिवसाचा आपण उशीर होणार नाहीये. जुलै हप्ता आता सोडण्यात येणार असून लगेच रक्षाबंधनाचं मोठं गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी अखेर सरकारने जाहीर केलेलं आहे. लाडक्या बहिणींना अक्षरशः विश्वासच बसत नव्हता, मात्र जेव्हा सरकारने घोषणा केली त्यावेळेस सर्व लाडक्या बहिणींनी सरकारचे आभार मानलेले आहे. कारण आता जुलैचा हप्ताच नाही तर लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधनाची भेट एक हजार पाचशे पण जमा होणार आहे. तर यामध्ये बघू शकता जुलैचा तेरावा हप्ता एक हजार पाचशे रुपये, जुलैची रक्षाबंधन भेट म्हणजे ऑगस्टचा हप्ता पण लगेच मिळणार आहे. टोटली किती रुपये, हे तीन हजार रुपये आता सर्व माता भगिनींच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून आता पाठवण्यात येणार आहेत. मात्र यासाठी आता कोणकोणते जिल्ह्यात ते बघणारच आहोत, आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर चला आता सर्वात आधी आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूया. तो कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हे पैसे आता वाटपाला सुरुवात होत आहे त्याबाबतची माहिती आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो, आता कसलाही व्हिडिओ तुम्ही कट करू नका, स्किप करू नका, आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत बघा. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये सांगायचा आहे. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधीपर्यंत मिळाल मिळणार ती बातमी आपण नक्कीच देणार आहोत. त्यासाठी फक्त तुम्ही तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारने स्पष्टपणे याद्या जाहीर केलेल्या आहेत. या याद्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर कोणत्याही क्षणी तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा पूर्णपणे आता वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. कसलीही काळजी करण्याचं कारण नसून कसलीही चिंता आता तुम्ही करत बसू नका. सर्व काही आता योजनेबाबत तुम्हाला सविस्तर माहिती बघायला मिळणार आहे. सर्व काही पैसे आता लाडकी बहीण योजनेचे तुमच्या बँक खात्यामध्ये आता वर्ग करण्यात येणार आहेत. हे एक सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. तर यामध्ये आता तुमच्या मनात प्रश्न असेल की कोणते चौदा जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता नेमका कधी हप्ता आता वाटप होत आहे. तर आता कसलाही तुम्ही मनात प्रश्न आणू नका किंवा चिंता करू नका की आम्हाला जुलैचा हप्ता नेमका कधीपर्यंत मिळेल, कारण आता कोणत्या क्षणी जुलैचा हप्ता चौदा जिल्ह्यात पहिला टप्पा आता वाटप होत आहे. डीबीटी प्रक्रिया सरकार सुरू करत आहे. डीबीटी प्रक्रिया म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता हे पैसे तुम्हाला देण्यात येतील. ही एक सर्वात मोठी आनंदाची बातमी म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्वात मोठा दिलासा देणारा निर्णय सर्व माता भगिनींसाठी आहे. ही एक सर्वात मोठी गोष्ट आता लाडक्या बहिणींसाठी म्हणावं लागेल. तर चला आता आपण पुढचे जिल्हे बघूयात. यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आता हप्ता वाटप सुरू होत आहे त्या जिल्ह्यांची नावे आता तुम्हाला सांगतो. तर बघू शकता आता मंत्रिमंडळामध्ये जो निर्णय झालेला आहे त्यामध्ये चौदा जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. यामध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का आता बघायला मिळेल. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला एक सांगतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमचे काय फायदे होणार आहेत. तर यामध्ये बघा, मला माहिती बरेच जण व्हिडिओ बघत आहेत, त्यांना अजून गॅस सिलेंडरचा हप्ता पण मिळत नाहीये. आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचा हप्ता पण तुम्हाला मिळेल, कारण लाडक्या बहिणीसाठी नवीन योजना गॅस सिलेंडरची सुरू करण्यात आलेली आहे, हे तर सर्वांना माहितीच आहे. याद्वारे लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपये वर्षातून तीन वेळेस मिळत असतात. मग जे कोणी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघतील त्यांना आठशे तीस रुपये कसे मिळवायचे ते सांगणार आहे, जेणेकरून शंभर टक्के त्यांच्या बँक खात्यामध्ये गॅस सिलेंडरच्या पैशाचा देखील लाभ होईल. तर हा पहिला फायदा आहे. दुसरा फायदा कोणता आहे तर यामध्ये लाडक्या बहिणीचं नाव पहिल्या यादीत येण्यासाठी काय करायचं ते सांगणार आहे. कारण पहिल्या यादीत जर तुमचं नाव आलं तर सर्वात आधी जुलैचा हप्ता व तुम्हाला रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. यामध्ये पहिल्या यादीत नाव आल्यानंतर एक हजार पाचशे नसून तुम्हाला डायरेक्ट तीन हजार रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के येणार आहे. मात्र हे काम करण्यासाठी आता काही चोवीस तासात उरलेले आहेत, त्या चोवीस तासाच्या तेवढं काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे ते पुढे सांगतो, आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा एक तुमचा दुसरा फायदा होणार आहे. तिसरा कोणता फायदा होणार आहे तर लाडक्या बहिणीनो नेमका कोणत्या जिल्ह्यामध्ये हप्ता आता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे देखील आता तुम्हाला बघायला मिळणार आहेत. त्यापूर्वी प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचं नाव सांगण्याचं काम करायचं आहे. तर चला आता पहिला जिल्हा कोणता आहे, दुसरा कोणता आहे, पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांची नावे आता आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आलेल्या स्पष्टपणे माहितीनुसार लाडक्या बहिणीनो तुमच्या बँक खात्यामध्ये आता थेट थेट पैसे वाटप केले जाणार आहेत. यामध्ये जर विचार केला तर आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे हप्ता वाटपाची तयारी आता ही जाहीर करण्यात आलेली आहे. हप्ता वाटप आता पूर्णपणे केला जाणार असून कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका, कारण तुमच्या थेट बँक खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता पैसे येऊन जातील. कसली तुम्हाला जास्त चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. थेट हप्त्याचा लाभ आता तुमच्या बँक खात्यामध्ये होणार आहे, त्यामुळे जास्त चिंता करू नका, काही काळजी करू नका. तुमच्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा निर्णय हा आता म्हटलं तरी काही हरकत नाहीये. सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आलेली आहे. तसंच इकडे यामध्ये बघू शकता आता पहिला जिल्हा लातूर आहे. लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो इकडे पहिला टप्पा एक हजार पाचशे रुपये सुरू होत असून दुसरा टप्पा लगेच एक हजार पाचशे रक्षाबंधन भेट ही तुमच्या बँक खात्यात आता जमा केली जाणार आहे. सरकारच्या माध्यमातून हे पैसे आता पूर्णपणे तुमच्या बँक खात्यात देण्यात येतील. ही एक सर्वात मोठी लातूर जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. एवढंच नाही तर लातूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीनं तुमचं नाव सरकारने इकडे बघा पहिल्या यादीमध्ये घेतलं, जी पहिली यादी आहे या पहिल्या यादीत जर तुमचं नाव घेतलं तर तुम्हाला टोटली एक हजार पाचशे जुलै हप्ता व रक्षाबंधन भेट म्हणून एक हजार पाचशे तुम्हाला पुढील हप्ता मिळणार आहे. टोटल तीन हजार रुपये अशी हप्त्याची रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. हे थेट पैसे आता तुमच्या बँक खात्यात जमा होतील. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठी आहे. हा एक मोठा निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तसेच एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये आता थेट पूर्णपणे पैसे वाटप हे आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता केले जाणार असून यामध्ये सर्वात जास्त रक्कम लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. यामध्ये आता पहिला जिल्हा लातूर झाला. आता अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याचे पैसे पूर्णपणे वाटप केले जाणार आहेत. तर चला आता त्या जिल्ह्यांची यादी बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांचा खूप मोठा फायदा हा नक्कीच होणार आहे. तर आता लक्ष देऊन बघा. तर इकडे बघा आता लाडक्या बहिणीनो पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. पुढचा जिल्हा देखील आता तुम्हाला वाटेल हा जिल्हा पण आता सरकारने घेतला की काय. होय, आता लाडक्या बहिणीनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे आता संपूर्ण महाराष्ट्राला माहित आहे मुंबई जिल्हा. मुंबई जिल्हा आता या पहिल्या टप्प्यामध्येच येणार आहे. मुंबई जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्याचे हप्त्याचे पैसे आता जमा केले जाणार असून कोणत्या क्षणी मुंबई जिल्ह्यात आता एक हजार पाचशे रुपयांचे मेसेज येणार आहेत. लाडक्या बहिणीनो एक हजार पाचशे रुपयांचा मेसेज आला की समजून जायचं जुलैचा हप्ता मिळाला व ज्या लाडक्या बहिणींना एक हजार पाचशेचा मेसेज येईल अशा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून लगेच ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे वाटपाचा निर्णय सरकारकडून होणार असून जुलैचे एक हजार पाचशे तसंच रक्षाबंधन ओवाळणी म्हणून ऑगस्टचा हप्ता लवकरात लवकर सरकार देणार आहे. तो किती एक हजार पाचशे टोटल याला करू तिकडे बघा प्लस तीन हजार रुपये म्हणजे किती रक्कम होईल सर्व काय मिळून तीन हजार रुपये रक्कम होईल, म्हणजे कमी रक्कम नाहीये. हे तीन हजार रुपये तुम्हाला सरकार देत आहे. यामागचं एक मोठं कारण आहे, कारण लाडक्या बहिणीची सरकारला नाराजी दूर करायची होती. कोणती नाराजी तर लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या कारण त्यांना दर महिन्याला हप्ता मिळत नव्हता, हप्ता मिळायला उशीर होत होता. ही खरी बातमी आहे, ही खरी माहिती मी देत आहे, कारण बऱ्याच लाडक्या बहिणीच्या कमेंट होत होत्या की असा हप्ता असतो का, एवढ्या उशीर हप्ता देत असतात का, जूनचा हप्ता जूनमध्येच मिळायला पाहिजे, जुलैचा हप्ता जुलैमध्येच मिळायला पाहिजे. मात्र तीच नाराजी दूर करण्यासाठी राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मोठा निर्णय घेत लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिलेला आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. त्यामुळे लाडक्या बहिणींनो आता तुम्हाला कसली काळजी करायची नाहीये, कसली चिंता करायची नाहीये. फक्त आता तुम्हाला मोबाईलकडच्या मेसेजकडे लक्ष द्यायचं आहे. त्या ठिकाणी एक हजार पाचशे जर जमा झालेला मेसेज आला असेल तर समजून जायचं आहे की आपल्याला लाडक्या भावाने आपल्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे एक हजार पाचशे रुपये दिलेले आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींनो हे पैसे आता एवढंच नाही तर पुढचा जिल्हा देखील आता सांगत आहे. यामध्ये रक्षाबंधन ओवाळणी देखील आता घेण्यासाठी प्रत्येक बहिणींना एक छोटंसं काम करायचं आहे. तेवढं छोटंसं काम तुम्ही करून घ्या. आता चोवीस तासाच्या आत तेवढं काम करावं लागेल. ते काम केलं तर तुम्हाला जुलैचा एक हजार पाचशेच हप्ता कोणत्याही क्षणी मिळेल. मात्र तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासोबत रक्षाबंधन ओवाळणी भेट म्हणून ऑगस्टचा हप्ता जो सरकार लवकर देणार आहे तो हप्ता देखील एक हजार पाचशे रुपये लवकरात लवकर जमा होईल. काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांनी ते काम पूर्ण केलं. आज त्यांना तीन हजार रुपयांची रक्कम मिळणार असल्याचे आता देखील ते पहिल्या यादीत पात्र ठरलेले आहेत. त्यामुळे आता इथून पुढे त्यांना जसा हप्ता वाटप होईल तसे एक हजार पाचशे नाही तर डायरेक्ट तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. मात्र त्यांच्याच नाही तर तुम्हाला पण तीन हजार रुपये नक्की मिळतील. आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आता फक्त तीनच मिनिटाचा व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये सर्व काही तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. तर यामध्ये बघा आता लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात मोठा आनंदाचा निर्णय, दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून आता लाडक्या बहिणीसाठी चांगली मोठी खुशखबर आलेली आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी आता माता भगिनींनो तुमच्यासाठी आलेली आहे. यामध्ये आता पहिला टप्पा लवकरच सुरू केला जाणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे तर येणारच आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वाटप सुरू होत आहे ते जिल्ह्यांची आता उर्वरित नावे आपण या ठिकाणी बघूयात. या ठिकाणी स्पष्टपणे बघू शकता तुमचे लाडके भाऊ इथे दिसत असतील, त्यांच्या हातामध्ये आप तुम्हाला जे आहे ते मोठ्या प्रमाणात राखी दिसत असेल. या राख्या कुणी बांधलेल्या आहेत तर लाडक्या बहिणींनी बांधलेल्या आहेत. म्हणजे लाडक्या बहिणीचं देखील खूप प्रेम हे लाडक्या भावांवरती आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र आता याच लाडक्या भावांचं देखील प्रेम आता लाडक्या बहिणींवरती बघायला मिळणार असून आता लाडक्या बहिणींना ओवाळणी भेट म्हणून सरकारच्या माध्यमातून जुलैचा हप्ता लवकर देण्यात येत आहे. मात्र ओवाळणीची भेट म्हणून ऑगस्ट हप्ता देखील आता जाहीर होणार असून तीन हजार रुपये आता एक काम केल्यावर लगेच लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. तर चला अजून आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे येत आहेत त्यांचे नावे आपण बघूयात. त्यानंतर तीन हजार रुपये मिळवण्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जी ओवाळणी आता रक्षाबंधन ओवाळणी भेट सरकार देत आहे ती मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते आता जाणून घेऊयात. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. आता धाराशिव जिल्ह्यातील देखील बऱ्याच लाडक्या बहिणींनी आपल्याला कमेंट केलेल्या होत्या. यामध्ये त्यांनी सांगितलं की आमचा जिल्हा कधी ठर पात्र ठरतो की नाही. मात्र आता तुमच्या जिल्ह्याचं नाव पण पहिल्या यादीमध्ये आलेलं असून धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात कोणत्याही क्षणी आता जुलैच्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा झाल्याचे मेसेज येतील. त्यांना एक हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा जसा मेसेज येईल तसं लगेच तुम्ही समजून जायचं आहे. आता आपल्याला शंभर टक्के आपल्या बँक खात्यावरती अजून एक मेसेज येईल. त्या मेसेजमध्ये काय लिहिलेलं असेल तिकडे बघा.
क्रेडिट your account, तिथं असं लिहिलेलं असेल, तुम्हाला लिहून दाखवतो, क्रेडिट your account असं लिहिल्यानंतर पुढं काय लिहिलेलं असणार आहे, तर इकडे बघा जी काय रक्कम तुम्हाला मिळणार आहे तीन हजार रुपये रक्कम असेल, ती रक्कम अशी लिहिलेली असेल. त्यानंतर पुढे जी काय योजना आहे त्याचं नाव लिहिलेलं असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं नाव लिहिलेलं असेल. इथे शॉर्टकटमध्ये तुम्हाला लिहून दाखवतो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने म्हणून असं नाव त्या ठिकाणी लिहिलेलं असेल. असं लिहिलेलं असलं की तुम्ही लगेच समजून जायचं आहे आपल्या बँक खात्यात रक्षाबंधनाची ओवाळणी भेट आपले लाडके भाऊ एकनाथ शिंदे साहेब, अजित दादा साहेब असतील एक, तसेच देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, यांनी आपल्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे आता पैसे वाटप केलेले आहेत. तर चला आता पुढचा जिल्हा अजून कोणता आहे की त्या ठिकाणी हप्ता आता वाटप होत आहे त्यांची देखील नावे आपण बघूयात. आता राहिलेला एका मिनिटाचा व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, सर्व महत्त्वाची माहिती लगेच सांगून टाकतो. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींनो आलेल्या माहितीनुसार शिंदे साहेबांनी स्पष्ट सांगितलं आहे. शिंदे साहेब काय म्हटले आहेत ते बघण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चौदा जिल्ह्यामध्ये हप्ता आधी येतोय, म्हणजे चौदा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता येतोय असे ते सांगितलं आहे. व या माहितीमध्ये काय लिहिलेलं आहे तर वरती सांगितलं आहे शिंदे साहेब काय म्हटलेले आहेत ते बघण्यासाठी, म्हणजे शिंदे साहेबांनी काय सांगितलंय, कोणत्या जिल्ह्यात हप्ता मिळणार, कोणाला किती रुपये रक्कम मिळणार, रक्षाबंधनाचं गिफ्ट म्हणून ऑगस्ट हप्ता लवकर मिळणार आहे व त्यासोबत अजून काही गिफ्ट लाडक्या बहिणींना मिळणार आहे का नाही, भेट अजून काही जास्त रक्कम मिळणार की नाही, सर्व काय जे काय सरकारने सांगितलं असेल, एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं असेल ते जर बघायचं असेल तर इथे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणून सांगितलं आहे. पुढे सांगितलं आहे की चौदा जिल्ह्यामध्ये हप्ता सर्वात आधी येतोय, त्यातील आपण दोन चार जिल्हे बघितले आहेत, अजून पुढच्या जिल्ह्यांची देखील आपण नावे जाणून घेऊया. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची नावे व सर्वात आधी हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ती माहिती बघून घेऊयात. यामध्ये इकडे बघू शकता आता लाडक्या बहिणींनो पुढील क्रमांकाचा जिल्हा यामध्ये आता जाहीर झालेला आहे तो म्हणजे आता सर्वात महत्त्वाचा जिल्हा बीड जिल्हा देखील आहे. बीड जिल्ह्यातील देखील बहुतांश लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता थेट रक्कम ही वाटप केली जाणार आहे. बीडचा जर विचार केला तर बीडमध्ये थेट पैसे वाटपाला आता सुरुवात केली जाणार असून बीड जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक हजार पाचशे रुपये जुलैचा हप्ता आता सोडण्यात येणार असून कोणत्याही क्षणी जुलैचा हप्ता जमा झाल्याचा मेसेज येईल. त्यानंतर दुसरा एक हजार पाचशे रक्षाबंधन ओवाळणी ऑगस्ट हप्ता असा एक मेसेज येईल, त्यामध्ये देखील एक हजार पाचशे रुपये रक्कम असेल. टोटल रक्कम ही बीड जिल्ह्यातील माता भगिनींच्या बँक खात्यामध्ये किती रुपये असणार आहे तर तीन हजार रुपये अशी रक्कम ही लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात बघायला मिळणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका, तुमच्यासाठी तुमचे लाडके भाऊ आता तत्पर आहेत, ते एका पाठोपाठ एक निर्णय आता घेण्यासाठी आता बघायला मिळत आहेत. तर चला अजून आता पुढचे कोणत्या जिल्ह्यात की त्या ठिकाणी हप्ता येत आहे. तसंच आता एक अर्जंट तुम्हाला सांगतो, पहिल्या आधीच नाव येण्यासाठी काय करायचं जेणेकरून तुम्हाला रक्षाबंधन ओवाळणी देखील मिळेल व जुलै हप्ता देखील लवकर मिळेल. तर चला ती अर्जंटमध्ये आता बघूयात.
तर इकडे बघा, आता ते काम करण्यासाठी काय करायचं आहे, आता तुम्हाला माहीतच असेल आपण रोज व्हिडिओमध्ये शेवटला लाडक्या बहिणींना रोज सांगत आहोत, कारण आता त्यांचा फायदा होणार आहे. बरेच जण चुका करत आहेत, काय करत आहेत, आता सरकार पण वारंवार सांगत आहे. त्यातले त्यात महत्त्वाचं म्हणजे आदितीताई तटकरे असतील, बाल विकास महिला व बाल विकास मंत्री, त्यांनी पण मागच्या वेळेस खूप वेळेस सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना एवढं काम करून घ्या, असं करा जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळेल. मात्र बऱ्याच जणांनी ते ऐकलं नव्हतं, त्याकडे दुर्लक्ष केलं होतं व त्यांना हप्ता लवकर मिळाला नव्हता. मात्र त्यांनी जे सांगितलेलं काम ज्या महिलांनी, ज्या पुरुषांनी जे आहे ती महिलांचं काम ते पूर्ण करून दिलं होतं, अशा बहिणीच्या बँक खात्यात पैसे हे जमा लवकर झालेले आहेत. तर ते कोणतं काम आहे, तर आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करा व ई के वाय सी करून ठेवा, जेणेकरून सर्वात आधी जसा हप्ता वाटप सुरू होईल तसे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. तर अजून आता कोणत्या जिल्ह्यात हप्ता वाटप होईल काय जर नवीन माहिती आलीच तर ती या चॅनलवर आपण देणार आहोत. पुढची व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.